सगळं न सांगता तुम्हाला कळू ते अंतर, त्याप्रमाणे तुम्ही येतं महाराज. आणि तुम्ही इथं आले तर मलाच म्हणायचं तू कोण वानेर, कोण कसं काय आला इथं काय आहे म्हणून. असे भरत आणि राम एकच रूप होते हो दोन्ही बी, कारण का ते एका पिंड्याचे होते भरत आणि राम प्रभू. आणि इथं आला असं मला मोहाची बुंती घेऊन विचारायला, असे राम प्रभूला हनुमंतराय म्हणाला भरत दिला.
एक उरला से रावण त्याशी मारुतीन लगे क्षण न येता बुच्ची बांधून देईन सत्य जाण श्रीरामा.
हा. शाबास. अहो या बघा, भक्त देवाला आकळीतात बी आणि भक्त देवा देव भक्ताच ऐकतात बी. आता त्या हनुमंतराय म्हणायला लागले तर तुम्ही नाही आले रामा, तुम्हाला शब्द गुंडाळून नेईल, तिथं नेऊन तुमच्या हाताने रावणाचा वध करील आणि सगळं काम सारील असे म्हणायला हनुमंतराय.
उठविनी लक्ष्मणा निधडविनी रावणा अभिषेकोणी बिभीषणा तरी मी दूत रान रामाचा.
हा. हा. जर रामाचा खरा सतत सत्य दूत असला तर तुम्हाला नेईल आणि लक्ष्मणाला उठील आणि तुमच्या हाताने त्या राजा रावणाचा काटा काढेल. हा.
सोडविनी सीता सुंदरी सुर सोडविनी निज गजरी सुखारची जय जयकारी अयोध्या नगरी प्रवेशो.
हा. हा. अहो सगळे सुखाकारत आपण अयोध्या नगरी जाऊ तर असे रामप्रभू समजून भरत दिला हनुमंतराय म्हणायला लागले.
इतुक केविलानी सर्वथा तुझ ढळूनी नेदी मी रघुनाथा वाया चुकुनी नको आता उठत तुता जाऊ नये तेथे.
हा. जय श्रीराम. उठ रामा, चला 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 आपलं काम पावत. हा.
स्वर्गीची तिथी सुरवर रावणा मारिशी रामचंद्र बंद सोडून या समग्र निरंतर वाट पाहती.
हा. वा. अहो स्वर्गात लोक सगळे रामप्रभू कवा रावणाला मारताल, कवा आमचं काम साधायला, आम्हाला कवा मोकळं करता म्हणून बंदी खाण्याचं कवा देव सोडील अशी वाट पाहिलेत आपली. हा.
ऋषी वाल्मिकाचे भाष्य अनागताती सुरस रामलीला रावणास त्याशी बोलशी साच करी.
जय श्रीराम. वा. हा बोलले वाल्मिक तसेच कर वरतून जाणे नामा म्हणजे नामदेव महाराज सुद्धा म्हणले जसा वाल्मिक बोलले तसं करून दाखव देवा, तसा हनुमंतराय म्हणाले तर देवा ते खरं करून दाखवा आणि मग इथं या पळून असं वा वा. हा.
प्रतिपाळावे वेदाशी संरक्षकाये पुराणाशी नर लागे ऋषी वचनाशी प्रतिज्ञाशी श्रीरामा.
हा. अहो रामा तुम्ही बोलले तसे करा, करून दाखवा, इथे आले का पळून म्हणून. हा.
ते प्रतिज्ञा साच करी रावणासे जीवे मारी शरणांगताच्या कैवारी निज भक्ता करी उल्हास.
जय श्रीराम. वा. तुम्ही देव झाले तर काय होते, भक्ताला उल्हास का द्या, भक्ताचा भक्त आता मज साही येथे करावे देवा, घेईन तुझी सेवा सकळ गोवा गोनी त्याप्रमाणे सगळ्या भक्ताला साहेवा. आणि तुम्ही बोलले तसं करा रामा, असे हनुमंतराय म्हणाले भरतीला राम समजून. हा.
अशोक वनिके माजारी अडकले सीता सुंदरी तिची सोडून झडबड करी अभिषेक करी बिभीषणा.
जय श्रीराम. हा. पतिव्रता तीर्थ गुंतवली धुन झाला तुझा दरबार जनाबाई सुद्धा भांडल्या त्या प्रमाणात सीतामाई अशोकवनात थैता आणि त्यावेळेस सुद्धा मोकळी करायचं आणि चला रामा आपलं काम बघा.
तुझं कर तुझं आता रघुनाथा पावले न घालावे सर्वथा, तुझं विणे सकळ व्रता असरता भूमी भार.
जय श्रीराम. हा. हे रामा, तुमच्याशी सगळे व्यर्थात भूमीला भार येत आम्ही, आणि तुम्ही असं पळ रस्ता काऊन काढला?
किती पाहता निर्वाण करावयाशी धरी निमावना, तुझं विनय करी गमन येतेची प्राण आता सोडीन.
हा रामा रामा, आता मला तर वाटतं तुम्ही नाही आले राम प्रभू की नाही, मी तर इथे जीव सोडतो आणि झालं मग काम संपलं. असे हनुमंतराय या बघा, या म्हणा भक्त भक्त ऐसे जाणार दिली उदास गेली अशा पास निवारून. जास्त प्रमाण सांगू न सांगू नका. घ्या पुढे. जय श्रीराम.
नमन तुझी या पायाशी लोटांगण चरणाशी, बहुत आलोक असावेसी रणी युद्धाशी न वाचता.
हा जय श्रीराम. अहो हनुमंतराय पुन्हा नमन करायला राम प्रभू भरतजीला नमन करायला मला तुमच्या चरणा लोटांगण घालतो. आता मी काय वाच वाचणं शक्यता आहे, मला फार दुःख झालं, तुम्ही भक्ताला सोडून आले, आपल्या लक्ष्मणाला सोडून आले, आणि आता चला आपलं काम बघा.
अश्रू आले दोही डोळा गाते कापती चळा चळा, सर्वांनी अस्वते काय चाळीला कपी विकळ जाऊ पाहे.
हा रामा रामा. कंठी प्रेम दाटे नैनी लोटे हृदय प्रगटे रामरूप. त्याप्रमाणे भक्त होत कंठामध्ये प्राण दाटते, हृदयामध्ये आव असे रामरूप भक्त म्हणजे रामदेव आलक नाहीत अशी ती मुद्दाम एकनाथ महाराजांनी या वया खर्च आपल्यासाठी खरोखर म्हणलं तर नाथ महाराजाचा उपकार माना. हा
देखिता कपीचे चिन्ह श्रीरामा प्रेमे गहन, भरताला मूर्छापण देवासे जाण विसरला.
वा वा. अहो या बका दोन्ही भक्त भक्त भेटल्यावर काय पाच काम आहे. सज्जन सज्जन मिले तो काय म्हणतात तसं काम आहे. आता जास्त सांग नको. माता आता भरताला बी सुद्धा रामनामाचा फार उल्हास सुद्धा भरताला बी आणि हनुमंतराय बी राम प्रभूचं फार वर्णन करायला लागले. भरताला तर चक्कर मूर्छेलाच आले म्हणतात.
नाटवे देह गयावती नाटवे वर्षाना श्रुती, नाटवे स्वराज संतती जडली वृत्ती श्रीरामी.
रामा रामा. वा हा. अहो धड राम प्रभू कर भरताचे बी सगळं राम रामाकडे भांड होतं, हनुमंताचे रामच होते. मग आता सगळे दोन्ही राम राम झाले. आता काय पुढे भगवंत उत्सुकता जातात सांगा पुढे.
नाटवे क्रिया कर्म नाटवे धर्मा धर्म नाटवे रूपा नाम भरत प्रेमे पडियला.
हा वा वा. हा अहो भरताला प्रेम दाटलं आणि हनुमंतराय प्रेमिकच होते. हा
एरीकडे कपिल नंदन झाला अति विश्वास संपन्न, श्रीरामाना होऊन कोण मज संपूर्ण लेक्षणे.
जय श्रीराम. वा हा हा जय श्रीराम. अहो या बका आता दोघं दोईकडे पडले. आता राम प्रभू उत्सुकता देतात म्हणतात जय श्रीराम. घ्या पुढे.
दिशे श्रीरामा दृष्ट देही एक अंश उणा नाही, रूप लावण्या काही उणे नाही श्रीरामा.
हा. जय हनुमान. वा. अहो राम प्रभू तर भरत भरत राजाकडे काहीच फरक दिसेना गेला, दोघं एकच रूप दिसू लागले. अहो भक्ताला तर आधी जे जे दिसे भूत ते ते मानते भगवंत, असं भक्त लोक राहतात. आणि आता ऊन काय दिसेन गेले राम समजून हनुमंत बोलू लागले. आणि भरत म्हणले, मी तर राम नाही, एवढा भक्त काय चतुर म्हणा, काय सुज्ञ म्हणा, अहो दुसऱ्याला मोठेपणा देणे तेच भक्त खरा म्हणा, मी मी म्हणणार ते भक्त नाही. जय श्रीराम. हा.
बोला पुंडलिक विठ्ठल श्री
वरद हरी विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान.
व तुकाराम पंढरीनाथ भगवान इंद्र
भगवान की जय,
हा
जय.
की जय,
रामकृष्ण हरी. वाचक म्हणून निवृत्ती महाराज फरकंडेकर राहतील, तसंच सूचक म्हणून.
जय श्रीराम.